जा ना.
जा जा म्हणते मला.
हो, लावला नाही मग. ते तुम्हाला लावलं मग ते कसं लागलं?
काय स्वरा? स्वरा काय झालं? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर Bhausaheb Tayde. आईला आम्ही बाहेर चाललो, स्वरा लागली माग.
काय?
जा घेऊन तो काय
काय रुपाली?
चांगला असेल मग तो. ते काय
ते फोनवर बोलायले बाई, त्याच्यावर फोन उचला ना. फोनवर बोलायला त्या, त्याच्यावर फोन नाही उचलू राहील म्हणलं.
भारी वाटतो.
मम्मी आल्या, मम्मी तिकडं.
ए स्वरा, स्वरा इकडे ना. स्वरा जेवण कर ना तू.
अहो तुम्हाला म्हणलं ते यायचे जाताना का काय भोपळ्याचे.
घरून दिले का?
हा.
बर.
खायचे का? उठा मग, जाते तिकडे गेलो पण.
ती जर माग लागणार माझ्या. ऊन आहे बाहेर, किती 11 वाजलेत माहिती आहे का? कडक ऊन लागत आहे.
मग तुम्ही तिच्या देखत कशाला जायचं?
कसं जाऊ मग?
चकुली म्हणा वर घेऊन जा म्हणते त्या. चकुली सोबत जाते.
चकुली, ए चकुली, कुठं जायचं तुम्हाला? तुम्हाला कुठं जायचं? आम्ही कुठं नाही चाललो. तुम्हाला गाणं म्हणून दाखव, मग तू माझ्यासोबत चल.
आपण एक गाणं म्हणू ना बस. पप्पा तोपर्यंत बसते ना बस. नाही ऐकायचं? सिटीमध्ये चालली जायचं तुला? मग एक गाणं म्हण. जाऊ दे. मी म्हण लागते तुला? नाही म्हणत ती, जाऊ दे. सगळे झोपा, सगळे झोपा जाऊन जा.
मी झोपतो मग, मला यायचं नाही. <laughs> तू मग तू गाणं म्हणतो की नाही एक? मग चल माझ्यासोबत चल ना तू. तू जेवण कर मग, चल माझ्यासोबत. तू जेवण कर मम्मासोबत. ए स्वरा, तुला भूक नाही लागली का?
कवर रडत नाही कर तिला. कशी रडते ती?
जा ना.
जा जा म्हणते मला. आज नका तुम्ही जास्त रडते माहिती स्वरा.
तू म्हणले ना मग.
बरं जेवण नको करू, पण रडू पण नको, रडू नको, शांत बस मग, रडू नको मग. नाही पाणी पितो,
नको जेवण नको करू, पाणी पी मग.
जेवण नको करू, पाणी पी.
चल नाही आता चल
डोळे पुस, डोळे पुसून जाय.
चल, आटक नको. सुकर सुकरून सुकरून घे, सुकरून घे, बस कर सुकरून घे, वाटाणा बसता नाही पाहिजे.
कर जाय. नाही कर,
जाईन सुकर जाय ना.
हा कर
नाही करत तिला.
तू जेवण नको करू, भूक पण नाही लागली तुला, नको करू जेवण.
सुकुला वाटा. चाल लवकर चाल. माझं चाल, मी मी हा माझं चाललं, मी चालले ना.
तू सुकर ना मग जाय ना. इकडे इकडे बघ, इकडे चल, इकडे चल, इकडे चल, इकडे माझ्याकडे चल, माझ्याकडे मग तू. आपले हे काय करते आरवी? आरवी झोपली का? आपण आरवीला सोबत घेऊन मग आरवी रडल ना मग. हा ते बाहेर सोबत घेऊन बाहेर रडल ना. आता नको जेवण करू तो ना मग, भूक नाही लागली तुला तर.
तोंड हात फिर मग त्या पोरगी मध्ये रडून कोणी मारलं काय मग तिच्या आता इज्जत नाही काढायचं पाहिजे.
सगळं शेंबूड पुसून ड्रेस खराब करू राहिली. मावशीला नाही बरं तुमच्यासोबत वर आहो ना 5 मिनिटं.
हा
कुठे जायचं त्याला?
कुठं जायचं? सिटीत जायचं तिला
बर, काय काम आहे सिटीमध्ये? काय काम काढलं सिटीमध्ये तू?
फिरायला यायचं म्हणा तू म्हण. मग कशाला जायचं? फिरायला जायचं ना.
तू एक साईड मला पक्क तिच्या डोक्यात फिट होतं लगेच.
बाई का बाई कारला चालले बाईच्या गावाला. तुला जायचंय का?
चाल चाल, मी नेते, चाल मी नेते ना. रडू नको ना, रडू नको. मी नेते, मी नेते तुला, मी नेते. आता रडू नको. आम्हाला बाटलीत पाणी दे.
आम्हाला बाकी समजून म्हटलं बाईला न्यायचं आम्हाला सिटी जायचं, कारल्याला जायचं, देवापाचं दर्शन घ्यायचं.
मी म्हणलं जास्त ऊन पडलं आता, एवढं मला काय बाहेर न्यायचं. तर लागली आमच्या मागं ती बाईच्या माझ्या मागं. तुला यायचं का आमच्यासोबत? बरं चला. चप्पल घाल मग. हा चप्पल घाल. काय करते आरवी? अरे झोपली? हे भूत झोपली आरवी. चला पटकन आवरा पटकन मग.
हा आवरलं आमचं, आमचं वेगळं, आम्ही आवरलं.
आता रडायचं नाही बरं का मग.
हा नाही रडायचं,
रडली तर मग तुझ्यासोबत नेणार नाही मी.
तिथं सोडून देऊ त्या बुवाच्या दुकानावर तिथं.
त्या बाजू दुकान तिथं सोडून द्यावं आपण.
हा हा जर मला नाही म्हणलं तर नाहीच आहे त्याचं. मी आता म्हणजे नाही रडत नाहीच रडत, तेवढा अनुभव आला आपल्याला तिच्यावर. हा आठ बा नाही रडायची ना बाई तू, अजिबात नाही रडायची ना, नाही ना. आता कशी मला भूक नाही तशी मी रडायची नाही, म्हणे पप्पा अजिबात रडायची नाही, बाईजवळच राहणार म्हणे. काय हा हा बघ तिकडं आपलं तिकडं.
एवढं रडायचं नाही ना पण स्वरा बरं. इकडं बघ माझ्याकडं, इकडं बघ वर. तू चॉकलेट देऊन खायला.
हा
काय चॉकलेट तुला? चॉकलेट आणलाय तू. मामा दाखव चॉकलेट आणला आपण किती मोठून. किती चॉकलेट आणलं आपण? किती आणि किती चॉकलेट? किती मोठं चॉकलेट आणलं आपण दुकानातून? दाखव मामाला, मामाला दाखव जाय बरं. मामाला काय काय आणलं खायला काढ बरं. हो हे ते काय ही हरभरादार
एक हातात पटापट टाकून द्यायला लागला.
पत्ती, पत्ती नाही हाय चॉकलेट, लय मोठी चॉकलेट याच्यामध्ये. खाली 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 काढ काढ लवकर लवकर काढ, लवकर काढ, लवकर काढ. साखर साखर काढ, खाली टाकून साखर खाली टाक, ते टाकून खाली.
साखर साठ पट्टी फाटन ना बाबा.
थैली पकड, थैली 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 उलटी कर अशी, थैली उलटी कर ना तू खालून. थैली धर, थैली ती ती तिथून धरू. ए स्वराली साखर धरू नको तू, थैली थैली धर खालून आणि पकड, उचल कर पलटी. हां आता बघ चॉकलेट किती आहे, किती चॉकलेट
त्याच्यात नाही वाटत.
आहे ना ते का ते एक चॉकलेट, ते का दोन चॉकलेट आहे. आणि आणखी दोन, आणखी बघ आहे का. साखर खाली बघ, साखर खाली, साखरच खाली
चालला सोमवारचा टेम लावा लागला आवरणा उन्हाचं.
नाही का? संपले मग, दोनच आणले.
साखर साठ नाही बाया, जरा घरात भरणं लागत.
आणि त्या थैलीत बघ काय, त्या थैलीत, त्या थैलीत हां त्यात मामाला आणलं खायला मी. काय आणलं दाखव मामाला खायला. बडीशोप, धनाडाळ आणि साखर दे बरं मामाला. अरे बापरे, हे भेटलं, हे भेटलं ना आम्हाला 1 किलो, 1 किलो घडीवर.
पत्तीवर.
स्वरा म्हणले आहे आपल्या घरी.
चेंबूड झालं ना बाई.
रडल्यामुळे आला ना.
ते चॉकलेट चॉकलेट ठेवून देईन मग. चॉकलेट ते चॉकलेट घेऊन टाकी ना तो लपून ठेव चॉकलेट. कुठे ठेव सांग मम्माला. मम्मा सांग, मम्माला सांग लपून ठेव त्या थैलीत. मम्मा सांग घेऊ नको म्हणा. मम्माला म्हणतो घेऊ नको चॉकलेट. मम्मा सांग तू. इकडं माझ्याकडं हाय कर हाय. तुझं नाव सांग. तुला नाव नाही सांगायचं का मग? रडू नको, रडू रडू नको ना मग तू.
माझं नाव स्वरा आहे म्हणा.
ते एक मामा जेवण पण झालं.
बाई तुम्ही देवपूजा नाही केली?
करायचं तिकडे कवापासून काय चाललं तिथं घरकुच नाही.
कवाची आंघोळ झाली काय?
आंघोळ झाली पण त्याचं कवाची काय चालली. आवरलं का म्हणलं का चहा प्यायला चहा करून बरं याच गोंधळ का?
तर सगळे कपडे धुतले मी.
नाही नाही, कवा कशाला तो कपडे धुतले? आंघोळीला बसलो, तू गेली तिकडं आणि तुळशीला पाणी घेतलं.